तर गुड मॉर्निंग. बघा आता वाजलेत अकरा वाजलेत का तरी उद्या सकाळ ब्लॉग पडणार आहे म्हणून ब्लॉगला स्टार्ट केले. पिहू आता झोपली बघा इथं मस्तपैकी. माझं स्वयंपाक इथे झालंय आता. आता धुणं भांडी राहिल्यात, ती धुणं भांडी पण आवरून घेते पिहू झोपली तोपर्यंत, का तर मला सगळ्या घरातली फरशी पुसून घ्यायची. तर मी आता पटापटा कामं आवरून घेते. ह्यांनी लाईट लावली चांगली दिसावं म्हणून. आता बसले त्यांनी एडिट करत इथं. तर जे
चांगलं दिसा म्हणून नाही तर मलाच ब्या वाटायला लागलंय माझं.
हा हा कशाचं ब्या वाटायला लागले अंधारात?
अंधारात अंधारात.
इतक्या वेळ अंधारच होता होय, उजेड आहे की बाहेरचा. तर ब्या वाटायला लागले. कशाच ब्या वाटतंय तुम्हाला? होय हो, बत्तीत आहे काय घरात? ब्या वाटायला लागले त्यांच्या त्यांना. कृष्णा चल माझ्यासोबत, मला पण ब्या वाटेल, पप्पा म्हणतात ब्या वाटतंय. तर आता वाजले बघा तीन. सकाळपासून कामावर होती, पिहूसारखी रडत होती, त्याच्यामुळे पिहूला बघत बघत आप्पा झोपलं होतं. आप्पा उठलं, पिहूला घेऊन गेल्यात आत्याकड, आत्या तिकडल्या घरी इथं. तर मी सगळं आवरून घेतलंय बघा, असं पसार आहे ती. कृष्णा मला म्हणला लिहून दे मम्मी, तर मी त्याला आता लिहून देणार आहे कृष्णाला. का तर लयच रडकून दे आता, लयच त्याला अभ्यास दिला होता म्हणून लिहून देते म्हटलं तुला मी. तर बघा मी ही असं लिहिलेलं आहे, माझं अक्षर असं आहे का तर मी लय दिवसातनं लिहिले, त्याच्यामुळं क आणि ख दोन्ही असा अभ्यास आहे त्याला. आता थोडासा आराम करते, लय कंटाळा आलाय काम करून. सगळी फरशी पुसून घेतली वरनं खालनं. तर आता बघा मी करणार आहे भजी आणि तीन प्रकारचे भजी करायला लावलेत कर म्हणले. बटाट्याची बघा, बटाट्याची पण करणार आहे, मिरच्याची करणार आहे आणि कांद्याची. कांदा एक कापून घेतलाय. आता लसूण, कोथिंबीर, जिरी सगळे मी बारीक करून घेतले बघा ह्याच्यामध्ये. आता टाकणार ह्याच्यात थोडं थोडं. तर आता मी भज्याचं पीठ घेते मळून, तुम्हाला पण दाखवते. चवीपुरतं मीठ टाकले, हळद आणि लसूण, कोथिंबीर आणि बेसन पीठ टाकून घेतले. आता घेते याला खलवून. तर बघा इथं मोठा कांदा कापून घेतला, थोडंसं बेसन टाकते. अगोदर स्टार्टिंगला मी कांदे भजी करणार आहे. तेल पण तापले बघा इथं, मी तेल तापायला अगोदरच ठेवलं होतं. आता मी कांदे भजी सोडते. पहिल्यांदाच करते बघा असली भजी. कमेंट करून सांगा नेमकं माझ्याकडनं चुकले का बरोबर आहे. तर आता मी मस्तपैकी तळायला टाकलेत बघा. आता याला मी उलत पलत करून घेते. इथं बघा मस्तपैकी कांदा भजी रेडी झाले तिथं. आणि मी दुसरा घाणा टाकलाय. इथं सॉस आणलाय बघा शंभूने, आणि इथं खात बसले. चांगलं झालेत का?
हा.
आता ही तळल्यानंतर मामाला घेऊन जावं तसंच वरती. आता मी बेसन पीठ परत खलवते का तर बटाट्याची आणि मिरचीची भजी करायच्यात म्हणून. तर बघा कांदे भजी पण बनवून झाल्यात. आता बटाटे भजी घेतल्यात का तर कांदे भज्याच्यात मिरचीच राहिलेली कुटून टाकायची, तसंच मिठाचंच झालं ती दिल्यात त्यांना. आता मिरची ह्याच्यामध्ये मी कुटून टाकली. आता मिरचीची पण भजी राहिल्यात करायची, एक फास्ट करते ही पटापटा भजी करून खायला देते. आणि परत पण मला काम आहे, त्याला एकदा हलवते. ह्यांना काय खाऊ वाटले काय माहिती, पूजा कर म्हणले तीन प्रकारचे भजे. मला तर कोबूचच कर म्हणत होतं. म्हणलं कोबूच काय सांगतात काय माहिती करायला. म्हणलं मला नाही येत कोबूच तसलं काय. मला म्हणतात बारीक चिर, त्याला बारीक चिरून सांगत होतं कसं काय करायचं काय नाही ते. आता बघा माझी बटाट्याची भजी रेडी झाले तिथं आणि दुसरा घाणा टाकलाय आता तळायला. आता पटकन त्यांना ती घाणा झाले की नेऊन देते वरती, शंभूला आवाज देते आणि लगेच मिरचीची भजी करते.